सोशल मीडियावरील एका आक्षेपार्ह पोस्टमुळे यवत शहरात शुक्रवार दिनांक एक रोजी तणावाची ठिणगी पडली. या घटनेचे पडसाद म्हणून संतप्त जमावानं काही ठिकाणी जाळपोळ आणि तोडफोड केली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. एका ताज्या घटनेच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेल्या या गंभीर परिस्थितीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आज दिनांक एक रोजी जवळच्या वरवंडा गावात होणाऱ्या सुनियोजित सभेवर अनिश्चिततेचं सावट निर्माण झालंय. शुक्रवारी सकाळी यवतमधील सहकार नगर भागात राहणाऱ्या एका मुस्लिम युवकानं सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट शेअर केली. ही पोस्ट वाऱ्यासारखी पसरताच स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर दुपारच्या सुमारास तणाव वाढला आणि त्याचं रूपांतर हिंसक घटनांमध्ये झालं. संतप्त जमावानं परिसरातील काही दुचाकी पेटवून दिल्या. या व्यतिरिक्त एका मशिदीची देखील तोडफोड करण्यात आल्यानं परिस्थिती अधिकच चिघळली. ज्या युवकानं ही पोस्ट केली होती त्याच्या स- सहकार नगरातील घराला लक्ष्य करत काही कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी यवत आणि आसपासच्या परिसरात भीतीचं आणि तणावाचं वातावरण कायम आहे. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून आणि वाढता तणाव पाहता यवतमधील आठवडे बाजार तातडीनं बंद केला. शुक्रवारची घटना ही एका घटनेच्या स्वरूपात पाहिली जात नाही. अवघ्या काही आठवड्यांपूर्वी सव्वीस जुलै रोजी यवतमधील नीलकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे नागरिकांच्या भावना तीव्र होत्या. त्या घटनेच्या जखमा ताज्या असतानाच आता नव्या प्रकरणामुळे लोकांचा संयम सुटला आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली.